सगुणा अशोक सोन्ने, पाथरूड पंचायत समिती गणाच्या उमेदवार संगीता अरुण नलवडे व ईट पंचायत समिती गणाच्या उमेदवार श्रीमंत अनंतराव डोके या सर्व उमेदवाराच्या प्रचारार्थ या ठिकाणी आयोजित केलेल्या या प्रचार सभेला उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय रणजितजी ज्ञानेश्वर पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सगळ्याच मान्यवरांची क्षमा मागून आपला नामोल्लेख आदरणीय व्यासपीठास मी करतो आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले या भागातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि जिथपर्यंत माझा आवाज दाखवत जातोय तिथपर्यंत घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, निवडणूक जिल्हा परिषदची आहे. बांधवानो, माझं आपल्या सगळ्यांना स्पष्ट मत आहे की ही निवडणूक आम्ही आता काय माझी बायको बी उभा नाही निवडणूक लढवायला, ना कैलास दादाची बी बायको उभी आहे. ही निवडणूक आमच्या पंचावन्न जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या, कुठं एखाद्या कार्यकर्त्याची आई उभी आहे, कुठं कुठल्या कार्यकर्त्याची मंडळी उभी आहे, ही झाली आपली बाजू. आणि मला आपल्याला स्पष्टपणे सांगायचंय, जिल्हा परिषदची सत्ता जर उद्या महाविकास आघाडीची आली तर जिल्हा परिषदचा अध्यक्षपद हे महिलेसाठी राखीव आहे आणि आपल्याकडं आपल्या सगुणाताई सुद्धा जिल्हा परिषदचे अध्यक्ष त्या ठिकाणी होऊ शकतात उद्या सत्ता आली तर. त्या बाजूला, पुढच्या बाजूला कोण होईल हो? इट पोस्टवर पोचलं म्हणा की तुमचं माऊलीचं. पुढची बाजू निवडणूक लढवायला लागली ती फक्त राणा पाटलाच्या बायकोला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करायचंय म्हणून.
आपली बाजू निवडणूक लढवायला सर्वसामान्य कुटुंबातले आमची सर्वसामान्य महिला अध्यक्ष करायची म्हणून. आता बांधवानो, निवड तुमचे, निवड तुमचे. माझं राहुल भैयांना सुद्धा जाहीर आव्हान आहे की तुम्ही राणा दादाला म्हणू शकता का की दादा ओमराजे जसं सर्वसामान्य महिलेला जिल्हा परिषद अध्यक्ष करतो म्हणतेत, तसं आपण सुद्धा अर्चनाताई सोडून सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीतल्या महिलेला अध्यक्ष करू म्हणू शकतेत का हो? मग ही काय खेळ फक्त एका कुटुंबासाठी चाललाय का? बरं, ज्यांना पंचेचाळीस पंचेचाळीस वर्ष घरात कॅबिनेट मंत्रीपद होतं, आमदारकी होती, खासदारकी होती, जिल्हा परिषद सुद्धा पाच वर्षाचा जर अपवाद सोडला तर कायम त्यांच्याच ताब्यात राहिलेले. मग आत्ता सुद्धा भारतीय जनता पार्टीनं जाहीर केलं की आमदार खासदाराच्या घरातल्या नातेवाईकाला उमेदवारी देणार नाही. बसवराज पाटलांनी त्यांच्या मुलाला नाही दिली उमेदवारी. पहिल्यांदा आम्हाला सुद्धा वाटलं की आता माऊली खरंच कार्यकर्त्यासाठी माघार घेतली, पण माऊली बसल्या शांत काय बसल्या नाहीत. पुन्हा सतरंजी कार्यकर्त्याच्या हातात दिली आणि ह्या आल्याच लढवायला निवडणूक. बांधवानो, ह्या पद्धतीनं फक्त एखाद्या घरातलं माणूस त्या जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसवायचं ह्याच्यासाठी का आटापिटा? का सगळे अक्कल त्यांच्याच घराला आहे, दुसऱ्याला अक्कल नाही का? हाय का नाही? मला तुम्हाला विचारायचंय, आम्हाला जिल्हा परिषदची सत्ता का पाहिजे? आपल्या जिल्ह्यातल्या पाचशे वर्ग खोल्या नसल्यामुळं शेतकऱ्याची, शेतमजुराची, गोरगरिबाची जिल्हा परिषदच्या शाळेत शिक्षण घेणारी मुलं उघड्यावर बसून त्या ठिकाणी त्यांना शिक्षण द्यावं लागतंय. बांधवानो, माझा शब्द आहे की आपल्या ताब्यात जिल्हा परिषद आल्याच्या नंतर आपलं पहिलं काम जर कुठलं असेल तर ह्या पाचशे वर्ग खोल्या त्या ठिकाणी बांधून काढणं आणि त्या परिपूर्ण सुसज्ज त्या ठिकाणी करणं. जिल्हा परिषद का पाहिजे आपल्याला? शेतकऱ्याला गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना आहे, पण शेतमजुराला आहे का हो कुठली योजना?
कुठलीच नाही. जिल्हा परिषदच्या माध्यमातून शेतमजुरासाठी सुद्धा अपघात विमा योजना आपण त्या ठिकाणी आणणार आहेत, ज्याच्या माध्यमातून शेतमजुराचं घरातलं किंवा त्याच्या कुटुंबातला कुणाचा जरी अपघात झाला आणि त्याच्यात जर दुर्दैवी निधन झालं तर शेतकऱ्याला जसं अर्थसहाय्य मिळतंय तसंच अर्थसहाय्य शेतमजुराला देण्यासाठी आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्या ठिकाणी योजना आणणार आहेत. ह्याच्यासाठी जिल्हा परिषद बांधवांनो आपल्याला ताब्यात पाहिजे. त्याचबरोबर आपण बघितलं असेल ग्रामीण भागामध्ये C H O community health officer आहेत. डॉक्टर थांबतेत का हो पूर्ण वेळ दिवसभर? सकाळी दहा वाजल्यापासून पाच वाजेस्तोवर कुठल्या तरी पी एस सीला त्याची अंमलबजावणी व्यवस्थित करणं असेल. सगळ्यात महत्त्वाचं, सेमी इंग्रजी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकवलं जायचं, ती सेमी इंग्रजी बंद केलंय. तर माझा शब्द आहे की ती सेमी इंग्रजी सुद्धा आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेत पहिल्यासारखं शिकवायला चालू होईल, हे सुद्धा मी आपल्याला आवर्जून त्या ठिकाणी सांगतो. त्याचबरोबर मला आपल्या सगळ्याला सांगायचंय की आपला खासदार म्हणून मी दोन हजार एकोणीसला निवडून आल्याच्या नंतर आलिमको नावाची एक केंद्र सरकारची संस्था आहे. ही काय करते? ही संस्था एखाद्या माणसाचा पाय ॲक्सिडेंटमध्ये गेला असेल, पाय नसेल तर त्याला कृत्रिम पाय, ज्याला हात नाही त्याला कृत्रिम हात, ज्याला कानानं ऐकू येत नाही त्याला कानानं ऐकू यायची मशीन, ज्याला दिसत नाही त्याला स्मार्टफोन, स्मार्ट स्टिक, त्याचबरोबर ज्याला चालता येत नाही त्याच्यासाठी इलेक्ट्रिक सायकल, अशा पद्धतीचं साहित्य ही केंद्र सरकारची आलिमको नावाची संस्था त्या ठिकाणी एकोणीसशे शहात्तर पासून वाटप करते. आता शहात्तर ते दोन हजार एकोणीस काय थोडे खासदार झाले असतील का? एकाही खासदारानं ही योजना राबवली नाही. मी पहिला खासदार आहे ज्यानं ही योजना आपल्या जिल्ह्यात राबवली आणि सात कोटी रुपयाचं साहित्य आपल्या अपंग बांधवाचा एक पैसाही खर्च न होता त्यांना द्यायचं काम बांधवांनो त्या ठिकाणी आपण केलं. आपल्या सगळ्याला माहीत आहे की धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुद्धा आपण धाराशिवला उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना मंजूर करून घेतलं आणि ते धाराशिवला चालू सुद्धा केलं. त्याचा फायदा आपल्याला असा आहे की ग्रामीण भागातल्या कुठल्याही व्यक्तीला त्याच्यावर जर पाच लाख दहा लाख रुपयाचं ऑपरेशन करायचं असेल तर ह्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध असल्यामुळं त्या माणसाचा एक पैसाही खर्च न होता ह्या सगळ्या शस्त्रक्रिया त्या माणसावर मोफत करायचं काम त्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या माध्यमातून होतं. ते आपण धाराशिवला मंजूर करून घेतलं आणि चालू सुद्धा केलं. आणि ते सुद्धा सरकारच्या मालकीचं शंभर टक्के. का तर गरीब माणसाला कसल्याही प्रकारचा खर्च त्या ठिकाणी लागू नये. आता एकोणीसशे एक्क्याण्णवला सुद्धा अशाच पद्धतीचं कॉलेज आपल्या जिल्ह्यात पद्मसिंह पाटलांच्या काळात मंजूर झालं. कुठं झालं होती माहिती तर आहे का? नेरूळ, मुंबईला. आता मला तुम्हाला विचारायचं आहे, एक्क्याण्णव ते दोन हजार सव्वीस किती वर्ष झाली हो? छत्तीस वर्ष. छत्तीस वर्षाच्या काळात मुंबई नेरूळला कॉलेज करायच्या ऐवजी जर धाराशिव जिल्ह्यात केलं असतं, आम्ही केलंय तसं, तर एवढ्या छत्तीस वर्षात किती लोकांचे जीव वाचले असते हो, किती लोकांवर ऑपरेशन झाले असते, त्याचा फायदा जिल्ह्यातल्या गोरगरीब लोकांना झाला असता का नसता? पण केलं कुठं? मुंबई नेरूळला. बरं, केलं ते केलं. आज जिल्हा परिषदचं मत मागायला राणा पाटील गावगाव फिरायला लागले. मला त्यांना जाहीर आव्हान आहे की तुमच्या तेरणा मेडिकल कॉलेजमधून छत्तीस वर्षात पूर्ण धाराशिव जिल्ह्यातल्या एका तरी शेतकऱ्याचं आणि एका तरी गरिबाचं लेकरू तुम्ही फुकट डॉक्टर केलेलं हिथं असं आणून सात तारखेच्या आत दाखवा आणि मगच जिल्हा परिषदला मत मागा, तुम्हाला नाहीतर मागू नका. एक नाही, एक सुद्धा छत्तीस वर्षात गोर गरिबाचं लेकरू फुकट डॉक्टर पद्मसिंह पाटील राणा पाटील यांच्या कॉलेजला झालं नाही. का नाही? एका एम बी बी एसच्या ॲडमिशनला दीड कोटी रुपये मिळते, दीड कोट. असे साठ जागा भरल्या जातात वर्षाला. साठ दीड किती झालं? नव्वद. नव्वद कोटी रुपये. कुठल्याही कारखान्याला ऊस घालायचा नाही, सोयाबीनचा भाव पडला म्हणून ताण नाही, कांदा नासलाय म्हणून बेजारी नाही, कांद्याचा भाव पडलाय म्हणून ताण नाही, दुष्काळ पडलाय म्हणून बेजारी नाही. नव्वद कोटी रुपये आयत ह्यांच्या घरात त्या कॉलेजच्या माध्यमातून एका वर्षाला येतात.
तेच पाच वर्षाचे साडेचारशे कोटी रुपये गोळा करायचे, आपल्याला त्या पैशावर इथं निवडणूक लढवायची, त्या पैशाचा आमिष दाखवून मतं घ्यायची, त्याच्यातनं सत्ता कमवायची आणि त्या सत्तेच्या माध्यमातनं परत आपलं शोषण जे गेले पंचेचाळीस वर्ष चालत आलंय ते तसंच चालू ठेवायचं. ही मान्य आहे का तुम्हाला? ही पटतंय का? बांधवानो, मला आपल्या सगळ्याला सांगायचंय, विचारायचंय की आज एक बाजू सामान्य कुटुंबातली महिला जिल्हा परिषदची अध्यक्ष व्हावी म्हणून झटती, तर दुसरी बाजू आपलीच बायको अर्चनाताई त्या खुर्चीत बसली पाहिजे म्हणून झटती. कोणची बाजू निवडायची ही निर्णय सात तारखेचा आहे. एक खासदारकी लागली अर्चनाताई पाटील, आमदारकी लागली राणा जगजित सिंग पाटील, जिल्हा परिषद लागली परत अर्चनाताई पाटील. मग बाकीच्या कार्यकर्त्यांना काय नुसत्या सतरंजा उचलायच्या का? ही निर्णय तुम्ही ठरवा बांधवांनो. बांधवांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की मी जिथून आमदार होतो त्या आमदाराचा खासदार झालो तर माझ्या आमदारकीच्या जागेवर ना माझी बायको आमदार झाली, ना माझा भाऊ आमदार झाला, ना माझी आई आमदार झाली. कैलास पाटील नावाचं शेतकऱ्याचं एक लेकरू एकदा सोडून दोनदा कळंब धाराशिव विधानसभा मतदारसंघातनं आमदार झालं. आणि पैशाच्या ताकदीवर निवडणूक लढवू पाहणाऱ्या माणसाला मला सांगायचंय की उमरगा तालुक्यामध्ये प्रवीण स्वामी नावाचे प्राथमिक शिक्षक ज्यांच्याकडं दहा लाख रुपयाची सुद्धा प्रॉपर्टी नाही, दहा लाख रुपयाची सुद्धा, अशा माणसाला उमरगा तालुक्यानं तीन टर्मच्या आमदाराला पाडून त्या ठिकाणी आमदार केलं. ही ताकद सर्वसामान्य माणसाची आणि सर्वसामान्य माणसाच्या मताची त्या ठिकाणी आहे. म्हणून आमच्या उमेदवाराकडे बघताना काम बघा आमचं, दाम आमच्याकडचा बघू, कारण दामवाले अनेक आहेत. आज ही पहिली अण्णासाहेब नमस्कार, जय महाराष्ट्र. अण्णा भेटू की भेटू. अण्णासाहेब माणूस खतरनाक आहे गड्या, काही बी असलं तरी. अरे कसं असतंय, झालं उद्याची सात तारीख झाली की पुन्हा का रोज बांधायला बसून हीच करायचंय.
मला मला त्यांचा आनंद वाटला की काय का असं ना अण्णासाहेब आले, बरे दुसऱ्या पक्षाचं काम करायला, पण आले भेटले, आनंद आहे की का बारा महिने तीच करीत बसायचे. त्यामुळं अण्णासाहेबाचे सुद्धा आभार मानतो. ठीक आहे, राजकीय विचार वेगवेगळे असतील, आपण आपली बाजू मांडावी, त्यांनी त्यांची बाजू मांडावी, जी योग्य वाटेल ती जनतेनं निवडावी. राजकारण आहे शेवटी. ही काय ही आहे वे, नाही नाही मलाच टाकलं पाहिजे, नाही टाकलं तर तुझं बघतो, असं नाही. आमचं पटलं आम्हाला टाका, ज्याचं पटल त्याला टाका, पण आमची बाजू पटवून द्यायची जबाबदारी माझी आहे, ती मी निभवायला लागलोय. एक पहिला फरक बांधवानो, ही मी घराणेशाही मानली नाही. सर्वसामान्य कुटुंबातले तरुण आमदार व्हावे, सर्वसामान्य कुटुंबातलं नेतृत्व पुढे यावं म्हणून ओमराजे राजकारण करतंय. ओमराजेचाच घरातला माणूस आमदार व्हावा, ओमराजेच्याच घरातला माणूस फक्त पदावर बसावा म्हणून ओमराजे राजकारण करत नाही. बांधवानो, हा फरक आहे त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये. दुसरं, माझ्या पक्षानं मला एकदा आमदार दोनदा खासदार केलं, पण बांधवानो माझा पक्ष दोन हजार बावीसला फुटला, त्या बाजूला गेलं शंभर कोटी रुपये होते, त्या बाजूला गेलं पद मिळत होतं, त्या बाजूला गेलं सत्ता मिळत होती. पण बांधवानो, तुम्ही टाकलेल्या मताशी कुठेही बेमानी मी केली नाही, प्रामाणिक राहिलो. उद्धव ठाकरे साहेबांनी टाकलेल्या विश्वासाला सुद्धा कुठं गद्दारी केली नाही, प्रामाणिक राहिलो. आणि आज सुद्धा विरोधी पक्षातला खासदार म्हणून तुमची बाजू सक्षमपणे लोकसभेत लढवत आहे. मी कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबाच्या नावाला कुठेही डाग लागू दिला नाही आणि लागू देणार नाही. आता दुसरं, शरद पवारांनी ह्यांना पंचेचाळीस वर्ष मंत्री केलं. पंचेचाळीस वर्ष मंत्री करून सुद्धा जशी पवार साहेबाची सत्ता गेली की एका रात्रीत ही कुठं गेले? राणा पाटील भाजपकडे गेलेलं माहित नाही का तुम्हाला? कुठं पाकिस्तानला राहता काय तुम्ही? हा, लई विचार करू करू सांगायला लागलो. आ तुमच्या डोळ्या देखत गेलंय की विकास करायचा आहे म्हणले, बास झालं म्हणले, आता पवार साहेबाची सत्ता झाली म्हणले पंचेचाळीस वर्ष. मला सांगा, जिकडं खोबरं तिकडं चांगभलं म्हणणारी ही आणि आपल्या पक्षाशी तुमच्या मताशी इमानदार राहणारे आम्ही, बाजू कोणची योग्य आहे तुम्ही निवडायची बांधवांनो. सात तारखेला तुम्ही निवडायची.
आज अनेक विषय आहेत, अनेक गोष्टी आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की मी खासदार म्हणून तुमच्या बाजू मांडण्याच्या बाबतीत, तुमचं व्यथा मांडण्याच्या बाबतीत, तुमच्या अडचणी मांडण्याच्या बाबतीत लोकसभेत कमी पडलोय का? शेतकरी जर असतील तर त्यांना विचारा त्यांची निश्चिती झाली का नाही म्हणून. झाली का नाही? झाली, व्हायलाच पाहिजे ना. तुम्ही म्हणसाल का अकरा हजार रुपये क्विंटलचं सोयाबीन बत्तीसशे नाही काय लागला हो. हो आणि एम ओ एम ओ पीचं पोतं नऊशे रुपयाला येत होतं, आता अठराशे दहा रुपये झाले. दहा सव्वीस सव्वीसचं दाखवू का? वाचून दाखवू जरा, कुठं आहे रे ती? फोन माझा आहे का बालाजी? माझा I phone दे म्हणा. तुम्हाला खताचे भावच वाचून दाखवतो, चौदा मधले नाता मधले दुपटीनं वाढलेत सगळे दुपटीनं. आणि सोयाबीन अकरा हजाराचं चार हजार दोनशेला. पण तुमचा अजून बी तुमचा दम निघाला नाही, अजून बी बाहीवर बहिणीवर तडाखा आहेच तुमचा. तुम्ही ठरवायचं बाबा. आम्हाला लाडक्या बहिणीला सुद्धा सांगायचं. आता बघा गंमत कशी आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी न मागता लाडक्या बहिणीचा हप्ता घरपोच. निवडणूक झाली की एका घरात एका दोन. आता सासून सुनाची भांडणं चालू आहे, ती म्हणते तुझं बंद कर, ही म्हणते तुझं बंद कर. खरं बंद कुणाचं करायचंय ती हाय का नाही असं? आणि ई केवायसीची कागद घेऊनच हिंडायला लागली ती बहिणी. निवडणुकीच्या आधी आनंदाचा शिदा, आणि निवडणूक झाली की गी हायब्रिड हाय का नाही? निवडणुकीच्या आधी संपूर्ण कर्ज कर्जमाफी, आणि निवडणूक झाली की योग्य वेळी आणि तुम्ही सुद्धा आता मत मागायला जर कोण आलं सत्ताधारी पक्षातलं, त्याला म्हणायचं आता तू सुद्धा आधी कर्जमाफी देईन मगच आम्हाला मत म्हणायला पाहिजे का नाही? बांधवानो, खताच्या किमती तुम्हाला सांगतो आता. दहा सव्वीस सव्वीस एक हजार शहात्तर रुपये भाव होता, दोन हजार पंचवीस झालाय. हो, एम ओ पी नऊशे रुपये होता, अठराशे पन्नास झालाय. वाजवा टाळ्या. हा, म्हणजे तीन हजार रुपये करतोय पुन्हा. ही जनता अशीच आहे.
मी वाजवा म्हणलं. होय, काय झालं, कमी भावानं खत मिळालंय का, अजून वाढवायचंय का? हे वाढवा वाढवा म्हणते. तू का बेट्या काय येड्या बाबड्या आहेत काय शेतात तुझ्या? होय रे, वाढवा वाढवा, हा का काटा निघालाय. ही तुम्ही विचार करा. दुधाचे भाव असतील, आज शेतकऱ्याला जगणं ह्या सरकारच्या काळात चांगलं आहे का वाईट आहे एवढं फक्त शेतकऱ्यांना वळखावं गड्या. आणि मतदान टाकताना विचार करून टाकावा. हे आव्हान करायला बांधवांनो मी तुमच्या सगळ्याच्या समोर आलोय. मी मग आधी पाथरूडला जायचं का? बांधवानो, एम डी आर नऊ ते दुधोडी पाच कोटी रुपयाचा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधनं आपण रस्ता मग त्या ठिकाणी केलाय. एम डी आर नऊ ते वांगी देवांगरा सावरगाव अकरा अकरा कोटी रुपयाचा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून आपण रस्ता केलाय. आणि आपल्याकडची लाईटची जी अडचण होती ते आर डी एस एसच्या माध्यमातून ईट ह्या ठिकाणी गिरवली फाट्यावर आपण नवीन सबस्टेशन, भूम या ठिकाणी वंजारवाडी इथं नवीन सबस्टेशन, पाथरूड या ठिकाणी नळी वडगाव या ठिकाणी सबस्टेशन आणि वारदवाडी ह्या चार ठिकाणी नवीन सबस्टेशन आणि additional power transformer Antargaon, Pardi, Mankeshwar, Sukta, Ambe आणि वारदवाडी ह्या ठिकाणी ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर हे काम आपण आर डी एस एस ही केंद्र सरकारची योजना आहे त्याच्या माध्यमातून मंजूर केलेत. काही ठिकाणी कामं चालू आहेत. फिडर सेपरेशनचे गावठाण फिडर सेपरेशन असेल, लिंक लाईन जोडायचं काम चालू असेल, एजी फिटर वेगळं करायचं काम चालू असेल, गावातलं लॉस रिडक्शन असेल, तर पुढच्या सहा महिन्यात ते वर्षभरात ही कामं झाल्याच्या नंतर मला वाटतंय ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला सुद्धा कसल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी येणार नाही. बांधवांनो, हे काम सुद्धा आपला खासदार म्हणून त्या ठिकाणी मी पार पाडलंय. सगळ्यात महत्त्वाचं, जंगली रमी नावाचं एक मोबाईलवरचा खेळ होता ज्याच्यामुळं अनेक ग्रामीण भागातले प्रपंच त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाले. ह्याची सुद्धा मागणी मी लोकसभेत केली आणि माझ्या मागणीनंतर चारच दिवसात केंद्र सरकारनं त्याच्यावर बंदी आणणारं विधेयक पास झालं. आज जंगली रमी ॲप बंद झाल्यामुळं ग्रामीण भागातले शेकडो तरुणाचे प्रपंच वाचवायचं काम सुद्धा तुमचा खासदार Omraje निंबाळकरच्या माध्यमातून झालंय. आज विषय अनेक आहेत, असंख्य आहेत, पण बांधवांनो तुमच्यासाठी आमच्याकडे इथं काम करणारी जी माणसं आहेत ती सगळी सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. आमच्याकडचं कोण जहागीरदार, पैसेवालं कोण नाही, त्यामुळे निवडणुकीत आमच्याकडनं तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, पण पाच वर्ष तुमच्यासाठी राबायची हमी आणि पाच वर्ष तुमच्या प्रत्येक हाकेला ओ द्यायची ताकद आमच्या इथल्या सगळ्या माणसाला आहे. आणि त्याच्यासाठी प्रामाणिक कामाच्या जोरावर मी आपल्या सगळ्याला मतदानाची मागणी करतोय. आज इथं चांदवड, घाटनांदूर, माते मात्रेवाडी या गावातील सुद्धा शिवसैनिक इथं असणार आहेत. सुकटा जिल्हा परिषद गटासाठी लक्ष्मी भवन जानकर व सुकटा पंचायत समितीसाठी भगवान दादाराव बांगर यांचं सुद्धा निशाणी आहे मशाल, यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी मतदान करून सहकार्य करावं अशी विनंती करतो. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्याला एवढंच सांगतो की तुमचा डी पी जळाला, तुम्हाला बँकेतनं कर्ज मिळेना गेलं, तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट मिळेना गेलं, तुमची गाडी पोलिसांना जरी अडवली तर प्रत्येक गोष्टीमध्ये तुमचा खासदार तुमच्याबरोबर आहे का नाही हो? आहे का नाही? आता ह्याला आम्हाला हिनवायलेत, ह्याला आम्हाला हिनवायलेत म्हणते तर डीपी द्यायचं काय काम खासदाराचं आहे का? ज्या कंटा आम्ही द्यायचं काम काय खासदाराचं आहे का? हो, दवाखान्यात फोन करून पेशंटला बघ म्हणायचं काम खासदाराचं आहे का? पोलिसाला गाडी सोड म्हणायचं काम खासदाराचं आहे का? आता मला तुम्हाला विचारायचं आहे, खासदारकीची निवडणूक लागल्यावर गुराख्याचं मतदान खासदाराला लागतंय का? चलतंय का? ड्रायव्हरचं मतदान चलतंय का? मग चलतंय तर कामाला दुखतंय का? मतदान सगळ्याचं लागतं. बरं, माझी भानगड अशी आहे, माझ्याकडे कारखाना नाही, माझ्याकडे संस्था नाही, माझा चोवीस तास मधला चोवीस तास वेळ कशासाठी आहे? माझं असं म्हणणं आहे की माझ्या कामावर टीका करण्यापेक्षा तुम्ही सुद्धा चोवीस तास वेळ सामान्य जनतेसाठी द्या. मला वाटतंय तुम्हाला सुद्धा पैसे खर्च करून निवडून यायची गरज पडणार नाही. इमानदारीनं काम केलं तर जनता काय करते ही दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पुढच्या पार्टीनं शंभर कोटी रुपयाचा चुराडा करून सुद्धा ह्या ओमराजेला तुम्ही लोकसभेत तीन लाख तीस हजार मतांना निवडून पाठवलंय.
आणि माझी शक्ती तुम्ही आहेत, माझी ताकद तुम्ही आहेत. म्हणून मी आपल्या सगळ्याला विनंती करतो की मतदान किती तारखेला आहे? हा? आणि ईटचे जे आपले नाही नाही सांगितलं की मी सगळ्याची नावं सांगितली होती. सोने सगुना अशोक ह्या जिल्हा परिषदसाठी आहेत. नलवडे संगीता अरुण ह्या पाथरूड पंचायत समिती पंचायत समिती गणासाठी आहेत, पखरूडसाठी पखरूड पंचायत समिती गणासाठी आणि ईट पंचायत समिती गणासाठी त्या ठिकाणी डोके श्रीमंत आनंदराव ही तिन्ही उमेदवार आहेत. तिन्ही सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. आणि तुमच्या तिघाला सुद्धा माझी विनंती आहे, काम असं करा, काम असं करा की पुढच्या पाच वर्षात आपल्या विरोधात सुद्धा कुणाची उभारायची हिंमत झाली नाही पाहिजे, इतक्या चांगल्या पद्धतीचं काम तुम्ही करा. आणि काम केल्याच्या नंतर निश्चितपणे जनता सुद्धा आपल्या पाठीशी राहिल्याशिवाय राहत नाही. मला खरं तर खूप मुद्दे आहेत बोलायला, पण आज वेळेचा अभाव आहे, कारण आधीच पुढच्या सुद्धा बऱ्याचशा सभा राहिलेल्या आहेत. त्यामुळे इतकीच विनंती करतो की मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण सगळ्यांनी या ठिकाणी, कारण अतिवृष्टी आली, महापूर आला, आम्ही आहेत का नाहीत सोबत? हो, आहेत का नाही? कोरोना आला, आम्ही आहेत का नाही सोबत? का फक्त निवडणूक लागली की हम दिल दे चुके सनम, आणि निवडणूक झाली की हम आपके हे कोण आहे का आमचं? आम्ही कायम हम दिल दे चुके सनमच आहे. काम करणारी माणसं आहेत आम्ही, कामाची माणसं आहेत. त्यामुळे विनंती इतकीच की उद्याच्या सात तारखेला मशाल या चिन्हापुढचं बटन दाबून या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.